नमस्कार, मुद्दा हक्काच्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण वेळोवेळी बीडमध्ये असेल, महाराष्ट्रामधील कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाऊन जे काही अं, संघर्ष करणारे व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत आपण मुलाखती घेत असतो. प्रत्येक वेळेस आपण मुलाखतीमधून त्यांचं दुःख समाजासमोर मांडून त्यांच्याशी अं, जीवनभर त्यांनी काय सोसले आणि त्यांना काय पीडा झाल्यात, त्यांच्या आयुष्यामध्ये काय नेमकं त्यांनी सोसले, असेच आपले वयोवृद्ध अ, अंध तरुण अ, तरुणच म्हणावं लागेल, कारण तरुणाप्रमाणे त्यांनी आज व्यवसाय करून स्वतःचं पोट भागवतात. असेच आपले व्यक्ती एक सोबत आहेत, त्यांचा परिचय आपण त्यांच्या तोंडून करून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
कदम कदम मेघराज मोहनराव.
अ, कोणतं गाव आहे काका तुमचं?
आनंदगाव. आनंद सारणे, आनंदगाव सारणे.
आनंदगावचे आहेत का? बरं बरं. तर अ, तुम्ही आता कसला व्यवसाय करता काका या पिशवीमध्ये?
मी काय हा फिरून आपलं गोळ्या, बिस्किट, चॉकलेट, हे विमल, गायछाप असं असं फिरून फिरून फिरून
म्हणजे असं बाहेर हे विकता. मग आता तुम्हाला दिसत नाही, मग तुम्ही व्यवसाय कसा करता?
असं फिरून अंदाजानं खुणा खुणानं फिरतो.
कुणाला फिरता, मग किती होते दिवसात पैसे तुमचे?
अंदाजानं. काय पै तू बोलू तू पैसे काय आपलं काय जे मिळेल ते होते, दहा वीस रुपये निघते, काय जसं विकल तसं हे असतेच काय ते.
बर बर बर. किती शिक्षण केलं तुम्ही?
माझं बी ए झाले.
बी ए झालंय?
हो.
बरं बरं. कुठं केलं बी ए?
राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर.
बर
लातूर. बोला इंग्लिश.
बर बर बर. हा बरं, तुम्ही इंग्लिश जोरात बोलता म्हणा, कळालं आम्हाला.
हो.
कशी इंग्लिश बोलता? एवढी इंग्लिश कुठून शिकले तुम्ही?
त्याच्यावर आम्ही अमेरिकन लिंकन नेब्रास्काचे मॅगझिन वाचले,
हां
मग ख्रिश्चन धर्माचे the student बायबलवर आधारित, पुन्हा लाईफ अँड हेल्थ जीवन आणि आरोग्य, यंग अँड ऑलिव्ह तारुण्य आणि जीवन.
हां बर. म्हणजे तुम्ही हे वाचन कसं केलंय पहिलं?
बोटानं बोटानं ब्रेल लिपीच्या साह्यानं.
बोटानं केलं. बर बर बर. ही लिपी कुठं शिकली तुम्ही टोटल?
ब्रेल लिपी लातूरला, शासकीय अंधविद्यालय लातूर.
बर बर बर. नोकरीसाठी प्रयत्न केला नाही कुठं?
होतं एम्प्लॉयमेंट दहा बारा वर्ष होतं बीडला, पण काय कोणी कॉल कॉल दिला नाही.
हां
एक एक दिलता कॉल, पण ते उशिरा दहाला सोडला गावाला.
हां.
शनिवार रविवार त्याच्यात पोस्ट नाही गावाला.
बर.
जोळबन जोळबनला पोस्ट आहे आमचं, त्याच्यामुळे मिळाला.
जोड बनला दिलता का? बर बर.
एंट्री होऊन गेले कॉल मिळाला. म्हणले जिकडं तिकडं झालं म्हणले.
हां हां हां.
सुलाखे साहेब भूतलाच्या जास्कीचे होते असे एम्प्लॉयमेंट अधिकारी बीडला.
बर. हां. हे जे संघर्ष चालू आहे तुमचं, एवढं शिक्षण बी ए पर्यंत कुणी कंप्लीट केलं? म्हणजे तेव्हा मदत कुणी केली तुम्हाला?
सर सरकारनं सोशल वेलफेअर समाज कल्याण खातं.
बरं बरं. तिथपर्यंत कोण घेऊन गेला गावापासून?
गावापासून वडिलांनी नेऊन घातलं होतं अंधशाळेत लातूरला.
बर.
पुन्हा मग आम्ही तिथंच ॲडमिशन घेतलं.
हां
पाचवीपर्यंत अंधशाळेत शिक्षण लिपीचं ज्ञान घेतलं आणि पाचवीपासून स आपले श्री शिवाजी हायस्कूल विद्यामंदिर लातूर, मोहेकर गुरुजीची संस्था तिथंच बाजूला होती, पाचवी ते मॅट्रिक.
हां हां हां. बर बर.
आणि पुन्हा मग बी एला ॲडमिशन घेतलं फर्स्ट इयरला, पी यू सीला.
तुमच्या इंग्लिशची झलक आमच्या सबस्क्रायबरला दाखवा. नेमकं इंग्लिश कशी बोलता तुम्ही, कशी काय नेमकं तुमचं त्याच्यातला एक उच्चार सांगा आम्हाला की नेमकं समाजानं कशा रीतीने चाललं पाहिजे.
The greatest tragedy that can ever befall human being have two eyes but still not see. मानवाजवळ दोन डोळे असून त्याने अजून दुःखी माणसाकडे पाहिले नाही. Failure is not pleasure for anyone. अपयश हे कोणालाही आनंद देणारं नाही. Sun shines for rain, comfort for pain. सूर्य हा पावसासाठी चमकतो आणि वैभव हे दुःखासाठी असते. Friend in need is friend indeed. संकटकाळी जो मदत करतो तोच खरा मित्र असतो. Man is the destiny of that circumstances. मनुष्य हा त्या त्या परिस्थितीचा गुलाम असतो, म्हणून तो राजाला सलाम करतो. No race without base. आधार असल्याने माणूस स्पर्धा करू शकत नाही. Man's life has a definite goal, definite meaning and a definite future with full freedom. प्रत्येक माणसाच्या जीवनाला एक निश्चित ध्येय असते, अर्थ असतो आणि पूर्ण अर्थाने एक भावी स्वातंत्र्य असते. No light without sight. दृष्टीशिवाय प्रकाश नाही. Self control is the fruit of the spirit. स्वयंनियंत्रण एक चैतन्याचं फळ आहे. Poor man's imaginations are imaginations, but the rich man's, minister man's and the officer man's imaginations are making the best project. गोरगरिबांच्या कल्पना ह्या कल्पना राहतात, परंतु श्रीमंत माणसाच्या, अधिकाऱ्यांच्या आणि मंत्रिमंडळांच्या कल्पना हे फार मोठे प्रकल्प बनत असतात.
बरं बरं. तर हे जे चाललेलं आहे बघा तुम्ही मित्रांनो, आताचे बी एस सी आणि B S C, D pharmacy, B pharmacy करून लोकांना आज साधं वाचता येत नाही, अशी परिस्थिती मराठवाड्यामध्ये तरी आहे.
हा प्र प्रकल्प
मित्रांनो, जुन्या काळचं शिक्षण हे काय लातूरचं शिक्षण म्हणून नाही, पण मराठवाड्यातील जे काही शिक्षण घडलेलं आहे त्याच्यामध्ये माणसाला जगणं कसं आहे आणि बी ए त्यांचं बॅचलर ऑफ आर्टमध्ये शिक्षण झालेलं असून ते अशा प्रकारची इंग्लिश बोलून समाजामध्ये समाजामध्ये वावरत असताना बिस्किटं आणि गोळ्या घेऊन ते विकायचा प्रयत्न करतात.
फिजिकली हँडिकॅप.
असं काही विकून ते स्वतःचा उदरनिर्वाह भागायचा प्रयत्न करतात. परंतु इथं शेजारी पाठीमागे माझ्या कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना ह्यांची जागा दिली असं त्यांनी म्हणले होते मला. तर ते बाप्पांच्या जागेमध्ये तुमचं काय लोचा झाला?
हो, पाच एकर. हां,
बाप्पाला जागा
काय झालं
त्या त्यांना जागा दिली, ते मला म्हणले तुम्हाला दहा हजार पगार देऊ, तीन हजार देते बळत.
हम्म.
मला मध्ये बंद केली.
हां
आता म्हणलं पगार वाढवा बाप्पा, पुरा नाही.
हां
तर म्हणते तर आता मला म्हणले त्याची बेड, मला म्हणले गाणं म्हणा, गाणं म्हणा. मी म्हणलं काय गाणं म्हणू म्हणलं आता.
हां
आता मी पहिल्यापासून ब्रेड पहिलं बी विकत होतो, त्याच्यामुळं ते संपर्क आला आणि त्यांनी म- मला गाडीमध्ये आणलं.
हां म्हणजे बाप्पांनी तुम्हाला दहा हजार रुपये देऊ म्हणले, तुमची जमीन किती गेली तिथं आता?
म्हणले होते माझे पाच एकर अडीच अडीच लाखाच्या भावानं दिली.
बरं बरं. आता तिथं तुम्ही काय काम करता?
आता तिथं काहीच काम नाही, बसून देतो म्हणले, देते ती. पण मग मी म्हणलं मला पगार म्हणते मी बसून तर देतो, मला पगार वाढवा, महागाई वाढली आता बाप्पा.
हां
हां, माझी जमीन तर गेली की हो, लेकरं म्हणजे माझे अं, करून खाल्लं असतं आम्ही.
हो हां हां
आज पाच एकर जमीन काय कुटुंबाचं पोटभर जमीन आहे ना. आता किती जमिनीला भाव आला एकर.
हां नाही
त्यावेळेस मग पण जमीन माझी वहीच होती चांगली, पडत नव्हती, काय नव्हती.
हम्म. बर.
त्यावेळेस स्व सहा क- क्विंटल निम्या मला म्हणजे सहा सहा क्विंटल सोयाबीन निघाली होती दोन हजार दहाला या व- निम्या नंबरात
हां बर.
निम्या नंबरात ठीक आहे, इथून
अडीच एकरमध्ये.
हम्म.
खाली.
म्हणजे बाप्पांनी ह्यांना जे शब्द दिला होता दहा हजार रुपये महिना देण्याचा, तो नक्कीच यापुढे आपल्या ज्या चॅनलवर सबस्क्रायबर असतील ते आपल्या बाप्पांना सांगतील किमान ह्यांना यांना दहा हजार रुपये महिना करावा, कारण यांच्या उदरनिर्वाहासाठी हे आज बिस्किट गोळ्या विकतात.
पगार देईन. वा.
तर बाप्पांना त्यांची काळजी असेलच, कारण त्यांनी गाणं वगैरे म्हणा असं का हां, बाप्पांनी काळजी आहे, बाप्पा नक्की पुरवतील.
हो, दिले आपण. हो हो देतो ना.
पण मग आपण जे इंटरव्ह्यू ह्यांचा आज घेतलेला आहे, पूर्ण ह्यांचं जे इंग्लिश इंग्लिश बोलणं आणि समाजामध्ये वावरत असताना एवढा वय वयोवृद्ध माणूस आणि अशा प्रकारची इंग्लिश शेतारानामध्ये बनवतोय.
आश्वासन दिले म्हणून आम्ही दिली.
आज इकडे तुम्हाला पूर्ण जनावरं दिसत असतील, पूर्ण जनावरं जिथं काय आहेत त्या ठिकाणी कारखान्या ठिकाणी गोळ्या औषधं वाटप करण्याचं काम, म्हणजेच की गोळ्या, चॉकलेट, बिस्किटं, सोशल सर्व्हिस अशा प्रकारचं काम करून आपला उदाहरण बघतात.
श्रम सोशल सर्व्हिस सेवा करतो आपलं. जनसेवा ही people service to God service, जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून आपलं करायचं.
हां, तुम्हाला काय वाटतं आज पंतप्रधान मोदीबद्दल काय सांगायचं तुम्हाला? कसं आहे त्यांचं चालू नियोजन?
नियोजन त्यांचं मग चालू आहे, पण ह्या मधले लोक बरोबर सुधरू देत नाहीत, त्यांना मदत करीत नाही, सहकार्य करीत नाहीत.
हां, आज तुम्हाला काय वाटतं अंध व्यक्तीसाठी, ब्लाइंडसाठी काय करायला पाहिजे सरकारनं?
हे पगार हे आहे वाढील पगार देत भेटते आपल्या ती, पण पुरत नाही.
हम्म.
पुन्हा होती उशिरा उशिरा त्यांना सारखे त्याच्यात कुठं नाही तर सारखी के वाय सी करा, काय नु करा, बाय नु करा.
हम्म. हम्म.
आहे एकदा दिल्यावर सुरू काय ती का मेले डबल कोण उचल येणार आहे का त्याला? असं झालं.
हां हां स
The physical can not be alone, भौतिक हे कधीच एकटा असू शकत नाही. मग आहे मुके, तांडे आहेत, बहिरे आहेत, वेडे आहेत, काही एक नमुन्याचे लोक नाही.
हं.
Man is a social animal, सगळा सर्व मिळून एक घटकाने मिळून सोसायटी बनलेली आहे.
हो.
असं मॅड, शहाणे, हुशार एक नमुन्याचं नाही ना. ही फील्ड म्हणजे काय साधन आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ बनण्याचा आपला उद्देश हा होता की वय वर्ष पासष्ट दरम्यान, साठ पासष्ट पंच्याहत्तरच्या दरम्यान हा वयोवृद्ध माणूस आहे.
पंच्याहत्तर हो.
त्या बी ए शिक्षण त्या काळाचं कसं होतं आणि ह्या काळाचं बी ए आणि बी एस सी ह्याच्यामधला फरक देखील बी एस सीच्या विद्यार्थ्याला लक्षात येत नाही.
डिफरन्स काय?
अशा प्रकारचे विद्यार्थी आज महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि दहा दहावीच्या बेसवर आठ ते दहा हजार रुपये महिना देऊन, ट्रायपंड देऊन लोकांना कामाला लावायचा प्रयत्न करून कुठंतरी वर्ग जॉब आपण कामाला लावतो अशा प्रकारची भावना लोकांमध्ये दाखवत आहेत. तुम्हाला काय वाटतं, हे ह्यांचं जे ह्यांच्या काळाचं शिक्षण होतं तसं आहे का? आणि ह्या वयोवृद्धाला बजरंग बाप्पा यांनी जे शब्द दिला होता तो शब्द ते पूर्ण करतील का, हेच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.